जाता येईना मला देवाला जायाचं. हायत लिंबार कुड मूड, लिंबार कुड पुड, नेना तारा गो माझा मला देवाला जायाचं. लिंब निसून गेला पुड, निसून गेला पुड, लिंब निसून गेला पुढ मला देवाला जायाचं. माई बाईला जाता येईना, बाईला जाता येईना, तन्या बाळाची हेळ येईना मला देवाला जायाचं. तन्या बाळाची हेळ येईना, बाळाची हेळ येईना, बांधा तट्याला पाळ येईना मला देवाला जायाचं. बांधा तट्याला पाळ येईना मला देवाला जायाचं.